आलो, बाकी काही तसं कारण नाही आहे. पण राजकारणात निवडणूक म्हटलं तर नुसतं असं जाता येत नाही. तुम्ही चहा दिली त्याच्याबद्दल आभारी. तर त्याचबरोबर येणाऱ्या 7 तारीखला आपण जे लोक जमलेले आहात त्या सगळ्यांनी 7 तारखेला होणाऱ्या मतदानासाठी आपले शेजारी पाजारी, मित्र मंडळी, नातेवाईक यांना माननीय मोदी साहेबांचा पक्ष भाजप आणि त्यांना एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी याचा सपोर्ट आहे. माझं चिन्ह आहे कमळ. मोदी साहेबांनी एक घोषणा दिली आहे, अब की बार 400 पार. त्या 400 मध्ये कोकणातला खासदार असावा. कोणतरी बोलतंय. कोकणाचा खासदार असावा असं आपल्या सर्वांना वाटतंय आणि म्हणून आपण सर्वांनी मोठ्या मताधिक्याने आपला इथला खासदार लोकसभेत पाठवावा. मी आता केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्री आहे गेली 2.5 वर्ष. महाराष्ट्रात मुख्यमंत्री बसून अनेक पदं भूषवलेले आहेत. कोकणासाठी जे काही काम झालेले आहेत सिंधुदुर्गासाठी ते तुमच्या समोर आहे. पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, college, medical college, engineer college, वृद्धाश्रम अशी अनेक कामं पायाभूत सुविधाची झालेली आहेत. त्यामुळे भविष्यातही जे काम आहे ते स्थानिक तरुण तरुणींना नोकऱ्या उपलब्ध आपल्या जिल्ह्यात करण्यासाठी मी वेगवेगळे उद्योगधंदे आणायचे माझे प्रयत्न आहेत. माझ्याकडे आता उद्योग विभाग आहे आणि म्हणून जर तुम्ही मला संधी दिली तर मी हे उद्योग भविष्यात एकच काम राहिलं आहे की इथल्या स्थानिकांना नोकऱ्या प्राप्त करणं. दोडामार्गमध्ये बरीचशी जागा आणि तिथे रस्ते वगैरे बनायला घेतले, ते झाल्यानंतर इंजिनिअरिंग कारखाने तिथे आणण्याचा माझा प्रयत्न आहे. मोस्टली हॉस्पिटलला लागणारे साहित्य आणि ते त्याचे 500 कारखानेसाठी मी ती जागा देण्याचं ठरवलं आहे. काही लोक पाहूनही गेले आणि त्यासाठी लागणारे इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंग ज्यांना उद्योग करायचा आहे त्यांच्यासाठी ट्रेनिंग सेंटर ओरसला ऑलरेडी उद्घाटन केलं आहे, बांधकाम सुरू आहे, तर तेही लवकर पूर्ण होईल. फूड प्रोसेसिंगचा व्यवसाय, आंबा, काजू, नारळ, सुपारी बरेच फ्रूट आहे, पण नुसतं खातो नाहीतर पाऊस पडला का फुकट जातात. ते सगळे प्रोसेसिंगमध्ये यावे, बाय प्रोडक्ट बनावे, मार्केटमध्ये देशात विदेशात विकले जावे, हा प्रयत्न होण्यासाठी मी हे ट्रेनिंग सेंटर बांधतोय. असे अनेक उपक्रम आहे. सी वर्ल्डचा उपक्रम आहे. सी वर्ल्ड झाले तर बरेच 5 स्टार आपल्या जिल्ह्यात येत आहेत, वेंगुर्ल्यात येत आहेत बरेचसे.
10 ते 15 फाईव्ह स्टार आपल्या जिल्ह्यात येणार. तिथे steward, waiter, clerk, watchman, cook अनेक नोकऱ्या उपलब्ध होतील आणि त्यामुळे पुढच्या 5 वर्षात आपल्या लोकांचं दरडोई उत्पन्न पण डबल व्हावं. आता 2.5 लाखाच्या जवळपास आहे, पुढच्या वेळेला 4 ते 5 व्हावं, जीवनमान उंचावं, हीच माझी अपेक्षा आहे. संधी द्या, तसा करण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेन. धन्यवाद जोशी साहेब, तुम्हाला दीर्घ आयुष्याने उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना.